हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
जनतेच्या मनामनात भारतीय जनता पार्टी घराघरात. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. नांदेड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. नांदेड महानगरपालिका भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री गिरीश राजेंद्र बोर्डे यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री गिरीश राजेंद्र बोर्डे यांनाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक आठचा सर्वांगीण विकास.
केली सुरुवात नव्या पर्वाची. तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी महानगरपालिका महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, उच्च शिक्षित आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचे ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जातीभेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
मतदार बंधू आणि भगिनींनो, नांदेड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक आठ नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री गिरीश राजेंद्र बोर्डे यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
संधी उच्च शिक्षित नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, कर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा.